बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. जुन्या मुंबई पुणे हायवेलगत चिंचवड येथील एम्पायर इस्टेट सोसायटीमध्ये आज पहाटे पाचच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांकडून सोसायटीमधील चार दुकानांचे शटर लोखंडी रॉडने तोडून चोरीचा प्रयत्न करण्यात आला. दोन दुकानात चोरट्यांना चोरी करण्यात अपयश आलं तर दुसऱ्या दोन दुकानातून चोरट्यांनी आत प्रवेश करत गल्ला तोडून गल्ल्यातून रोकड लंपास केली आहे. विशेष म्हणजे या सोसायटीत मोठ्या प्रमाणात नागरिक राहतात आणि सोसायटीच्या प्रत्येक गेटवर वॉचमॅन देखील असतो. तरीही कोणाला न कळत चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी शॉपधारकांनी चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दिली आहे. या चोरीमुळे सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काही दिवसापूर्वीच या सोसायटीमधील हल्दीराम या दुकानामध्ये देखील चोरी झाल्याची बातमी समोर आली होती. चोरी झालेल्या दुकानांपैकी एका मेडिकलमधून जवळपास साडे अकरा हजार रुपयाची रोकड चोरी झाली आहे, तर पिझ्झाच्या दुकानातून तीन हजार रुपयाची चोरी झाली आहे. सबवे आणि एम्पायर ऑप्टिकल्स या दुकानांमध्ये शटरच्या आतून काचेचा दरवाजा असल्याने चोरट्यांना दुकानात प्रवेश करता आला नाही. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. अद्यापही चोरट्यांची ओळख पटली नसून या प्रकरणी पोलीस चौकशी करतायत. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
मी आता आहे चिंचवड येथील एम्पायर इस्टेट सोसायटीमध्ये. आपल्यासोबत या सोसायटीमध्ये अ, शॉपधारक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, दादा, तुमचं नाव काय?
शंकर बापकर.
अ, काय सांगाल तुम्ही, पहाटेच्या सुमारास या ठिकाणी तुमचं जे मेडिकलचं शॉप आहे इथे अ, चोरट्यांनी ते शॉपचं शटर फोडून या ठिकाणी चोरी केली, काय सांगाल, अधिक काय माहिती द्याल?
रात्री चोरट्यांनी चोरी केली. सकाळी येऊन आम्ही बघितलं तर असं असं आम्हाला कळालं आमच्या ओनरकडून. त्यांनी सांगितलं की असं असं झाले, जाऊन बघा. आम्ही
साधारण साधारण तुमच्या दुकानाचं काय काय नुकसान झाले आणि कशा प्रकारे किती रुपयाची चोरी झाली, कुठल्या सामानाची चोरी झाली, काय सांगाल?
आमच्या दुकानाचं शटर उचकाटले, शटरचं नुकसान झालं आणि आतमध्ये ड्रावरमधले अकरा हजार दोनशे रुपये कॅश होती ती गेली.
त्या व्यतिरिक्त दुसरं काही नुकसान नाही झालं?
अतिरिक्त दुसरं काय.
आपल्यासोबत अजून येथील काही शॉपधारक आहे, इथले कर्मचारी आहे शॉपचे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, तू क्या बताएगा, जो चीजी लैंड तुम्हारा जो शॉप है यहाँ पे क्या क्या चोरी हुई, क्या क्या नुकसान हुआ है?
वो यहाँ से पैसा चोरी हुआ तीन हज़ार रुपया
कितना कितना चोरी हुआ है?
तीन हज़ार रुपया.
तीन हजार रुपये.
हाँ.
आपल्यासोबत अजून येथील काही शॉपधारक आहे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ज्यांचं ऑप्टिकलचं दुकान आहे त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
मला सकाळी साडेपाच वाजता फोन आला. आमच्या दुकानावरती नंबर असल्यामुळे पोलिसांनी पहिल्यांदा मला कॉन्टॅक्ट केला. मी इथे आलो, माझ्याकडे चिझीलँडचा नंबर होता, त्यांना पण फोन केला. आलं तर पाहिलं सगळ्या दुकानं जी होती त्यांचे शटर उचकटलेले होते. सुदैवाने आमचा आतला काचेचा दरवाजा होता तो लॉक होता, म्हणून आमचं दुकान आतमधून फोडलं नाही. शटरचं तेवढं नुकसान झालं, पण ज्यांच्या आतमध्ये शटर उचकटून आतमध्ये गेले त्यांच्या पैशाचं पण नुकसान झालं आणि बाकी पण बरंच नुकसान झालं.
तुम्हाला काय वाटतं, अशा ज्या घटना वारंवार पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत आहे, आज तुमचं शॉप फोडलं, उद्या दुसऱ्यांचं, तुम्ही पोलिसांकडे या ठिकाणी काय पाठपुरावा केला आहे काय?
पोलिसांना म्हटलं तर पोलीस म्हटले की तुम्ही तुमच्या सोसायटीतर्फे तुमचा एक वॉचमन बसवला पाहिजे. आम्ही रात्री अडीच तीनला राऊंड मारलेला, तोपर्यंत काय नव्हतं, पण पहाटे पावणे पाच ते पाच माझ्या सी सी टी व्हीमध्ये चेक केलं तर पावणे पाच ते पाचच्या दरम्यान चोरी झालेली. सो एवढ्या भल्या पहाटेसुद्धा चोरी करण्याचा धाडस, ते पण मेन रोडवर असताना. आता इथे एक कॅमेरा बसवलेला आहे आमचे जे नगरसेवक आहेत शैलेश मोरे, पण ते म्हणजे चालू व्हायला त्याला दोन महिने लागेल, त्यानंतर मग थोडीशी सुरक्षा वाढेल. पण सुरक्षेसाठी सुद्धा इथल्या सोसायटीमध्ये किंवा पो पोलिसांनी एखादा एका या मोठा एरिया आहे, रिच एरिया आहे, सुरक्षेसाठी त्यांनीसुद्धा एखादा इथे अजून गस्त वाढवावी किंवा एखादा शिपाई इथे जर नियुक्त करता आला, रात्रीच्या वेळेस एखादी चौकी इथे बसवता आली तर अजून सुरक्षित होईल. कारण हा थोडासा सेगमेंटेड एरिया, रिच एरिया आहे, इथे दुकानं पण चांगली आहेत, राहणारे लोकं पण चांगले आहेत. आपण बघतोय पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये आता खूप साऱ्या घटना, अपहरणाच्या घटना पण वाढत आहेत. तर मुलांच्या आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जर इथे एखादी पोलीस चौकीच बसवली तर ते जास्त चांगलं राहील असं मला वाटतं.
तर नक्कीच आपण पाहू शकता एम्पायर स्टेट जी सोसायटी आहे ती अ, पुणे मुंबई जुना मुंबई महामार्ग या ठिकाणी जवळच आहे आणि एकदम अ, दाटीचे ह्या ठिकाणी लोकसंख्येत तिथे लोक राहतात आणि अशा सोसायटीच्या ठिकाणी पहाटेच्या सुमारास ही अ, चोरी होणं म्हणजे दुर्दैवाची बात आहे. या ठिकाणी वॉचमॅन देखील असतात, पण वॉचमॅनच्या न कळता देखील अ, चो चोरट्यांनी दोन चोरट्यांनी सकाळी साडेपाचच्या सुमारास या ठिकाणी चोरी केली आहे. आपण पाहू शकता की नागरिकांमध्ये इथे थोडं भीतीचं वातावरण आहे. कॅमेरामॅन मयूर पाटोळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.